नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत स्वाध्याय 11.1. प्रश्न पहिला, 1853 या संख्येस 17ने भागल्यास भागाकार किती येईल? 1853 भागिले 17. मोठी संख्या आपण आतमध्ये लिहिणार, लहान संख्या बाहेर लिहिणार. 17 या संख्येनं आपल्याला 1853 या संख्येला भाग द्यायचा आहे. मग आता आपण 17ने 18ला भाग देणार, भाग 1चा जाणार, 17 1 17, 18तनं 17 गेले, बाकी उरली 1. आता वरून घेतले 5, झाले 15. मग आता 17ने जर 15ला भाग द्यायचा म्हटलं तर भाग जाणार नाही, कारण की 15 ही संख्या काय आहे, लहान आहे. ज्या संख्येला भाग द्यायचा असतो ती संख्या मोठी असायला पाहिजे. मग आता या ठिकाणी आपल्याला अगोदर शून्याचा भाग द्यावा लागेल, म्हणजे या ठिकाणी आपण लिहिला 0 आणि 0, 15तनं 0 गेला, खाली राहिले 15. आता वरून घेतले 3, झाले 153. आता आपण 17ने 153ला भाग देणार. आता 17च्या पाढ्यात 153 आहे का, तर आहे. 17 9 153, म्हणजे 153 मधून 153 गेले, बाकी उरली 0. आपला भागाकार आला 109. मित्रांनो, या उदाहरणामध्ये 17 हा आहे भाजक, 1853 आहे भाज्य, 109 आहे भागाकार आणि ही 0 आहे बाकी. आपलं उत्तर आलेलं आहे 109. आपल्याला प्रश्न विचारला आहे भागाकार किती, भागाकार आहे 109. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न नंबर 2, 119 भागिले 7 बरोबर 17, तर 11900 भागिले 170 बरोबर किती? बघा आता 11900 या संख्येला आपण 170 या संख्येने भाग देणार आहोत. मग आता 11900 भागिले 170, आता ही आहे आडवी मांडणी. मी तुम्हाला भागाकार उभ्या मांडणीनेच सोडून देणार आहोत, पण आडव्या मांडणीमध्ये आपण काय लक्षात घ्यायचं, अंश आणि छेद काटाकाटी होते, म्हणजे हा 0 गेला आणि हा 0 गेला, म्हणजे आपण जो भागाकार करणार आहोत तो आहे 1190 भागिले 17. बघा 1190 भागिले 17. आता 17ने आपण दोन अंकी संख्येनं आपण दोन अंकी संख्येला भाग देतो. 17ने 11ला भाग जाईल का, तर भाग जाणार नाही, मग शून्याचा भाग. पण आता हा भाग देण्याची आवश्यकता नसते, म्हणजे 11मधून 0 गेले, बाकी 11च उरणार आहे. वरून घेतला 9, झाले आता 119. आणि 17च्या पाढ्यामध्ये 119 आहे का, तर आहे. 17 सत 119. बघा 17 सत 119, 119 मधून 119 गेले, बाकी उरली 0. आता 17ने शून्याला भाग द्यायचा म्हणजे शून्याचाच भाग जाणार, म्हणजे कोणत्याही संख्येने जर आपण शून्याला गुणलं तर उत्तर 0 येतं, म्हणजे 17 गुणिले 0 या ठिकाणी उत्तर येणार आहे आपलं 0, म्हणजे भागाकार आला 70. भागाकार 70 आला म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3.
प्रश्न नंबर 3, 99,999ला 999ने भागल्यास बाकी किती उरेल? बघा, मोठी संख्या आपण आतमध्ये लिहिलेली आहे 99,999. या संख्येला आपण 999ने भाग देणार आहोत. आता भाग द्यायचा आहे 999ने. 999 3 अंकी आहे, मग 3 अंकी संख्येनं 3 अंकी संख्येला भाग देणार, म्हणजे 999ला भाग द्यायचा. भाग कितीचा जाणार तर भाग 1चा जाणार. 999 1 999. मग 999मधून 999 गेले, बाकी उरली 0. आता वरून घेतले 9. मग आता 999ने 9ला भाग द्यायचा आहे, भाग जाईल का? तर नाही जाणार, कारण की ज्या संख्येला भाग द्यायचा ती संख्या मोठी असायला पाहिजे, म्हणजे आपल्याला शून्याचा भाग द्यावा लागेल. 9तनं 0 गेले, बाकी उरली 9. आता वरून घेतले पुन्हा 9, आता झाले 99. मग आता 999ने पुन्हा 99ला भाग द्यायला गेलो तर भाग जाणार नाही, कारण की संख्या लहान आहे, म्हणजे पुन्हा शून्याचा भाग गेला. मग या ठिकाणी बाकी उरलेली आहे 99, भागाकार आला 100. आपला प्रश्न आहे बाकी किती उरेल, तर बाकी 99 उरलेली आहे, म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न नंबर 4, 78,000 भागिले 120 बरोबर किती? 78,000 भागिले 120. आपण या ठिकाणी 78,000 या संख्येला 120 या संख्येनं भाग देणार आहोत. ही आहे आडवी मांडणी. या मांडणीमध्ये आपल्याला काय करायचं आहे तर अंश आणि छेद यामध्ये काटाकाटी करून जे शून्य आहेत ते कमी करायचे आहेत. म्हणजे एक शून्य गेला, एक शून्य गेला, खाली किती शिल्लक राहिले तर 7800 भागिले 12 यांचा करणार आहोत आपण भागाकार. 7800 भागिले 12. आता हा जो भागाकार आहे ही आहे उभी पद्धत. आता 12ने आपण 78ला भाग देणार. आता 12च्या पाड्यामध्ये 78 आहेत का? तर 12 पंचे 60, बारसक 72, बारी साती 84. 78 नाही आहे पण 78पेक्षा लहान संख्या आहे. 12 पंचे 60, बारसक 72. मग भागाकारामध्ये होते वजाबाकी. 78, आठातनं 2 गेले, खाली राहिले 6, सातातनं 7 गेले 0, म्हणजे बाकी या ठिकाणी 6 उरलेले आहे. आता वरून घेतले 0 झाले 60. 12 पंचे 60, 12च्या पाढ्यात 60 आहेत, 12 पंचे 60, 60 मधून 60 गेले, बाकी उरली 0. आता पुन्हा 12ने आपल्याला जर शून्याला भाग द्यायचा म्हटला तर शून्याचाच भाग जाणार आहे, कारण की कोणत्याही संख्येनं जर आपण शून्याला भाग दिला तर आपला भागाकार किती येतो? 0 येतो, म्हणजे 12 0 0. मित्रांनो आपलं उत्तर आलेलं आहे 650. हा आपला भागाकार आलेला आहे 650. म्हणजेच चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 650.
प्रश्न नंबर 5, सुजाताकडे 875 फुले आहेत, प्रत्येक हारात 20 फुले, याप्रमाणे किती हार तयार होतील, किती फुले उरतील? बघा, सुजाताकडे 875 फुलं आहेत, प्रत्येक हारामध्ये 20 फुलं घालायची आहेत, तर असे किती हार तयार होतील आणि किती फुलं शिल्लक राहतील? आता किती हार शिल्लक होतील म्हणजे भागाकार आणि किती फुलं शिल्लक राहतील म्हणजे बाकी. आपल्याला करायचं आहे भागाकार 875 भागिले 20. बघा, 875 भागिले 20, 20 या संख्येनं आपण 875ला भाग देणार आहोत. जी मोठी संख्या आहे ती आतमध्ये लिहिणार, लहान संख्या आपण बाहेर लिहितो. 20ने आपण 87ला भाग देणार. 20च्या पाड्यात 87 आहे का? तर नाहीये. 87पेक्षा लहान संख्या कोणती आहे? तर ती आहे 80. 20च्या पाड्यात आहेत 80, 20 चोक 80. 87मधून 80 गेले, बाकी उरली 7, वरून घेतले 5, झाले 75. आता पुन्हा 20ने 75ला भाग द्यायचा. 20च्या पाड्यात 75 नाहीये, 75पेक्षा लहान संख्या कोणती आहे? 20 त्रिक 60, 5तनं 0 गेला 5 आणि 7तनं 6 गेले या ठिकाणी 1, म्हणजे बाकी उरलेले आहे 15 आणि भागाकार आलेला आहे 43, म्हणजे 43 हार तयार होतील आणि 15 फुले उरतील, म्हणजे 43 आणि 15, म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. बघा, 43 आणि 15 म्हणजे पर्याय क्रमांक 3. प्रश्न नंबर 6, 9600 रुपये देऊन 50 रुपयांच्या जास्तीत जास्त किती नोटा मिळतील? बघा, 9600 रुपये द्यायचे आणि त्या बदल्यात 50 रुपयांच्या जास्तीत जास्त आपल्याला किती नोटा मिळतील ते आपल्याला शोधायचं आहे. त्यासाठी आपल्याला करावा लागेल भागाकार 9600 भागिले 50. आता या ठिकाणी 9600 भागिले 50 ही आहे आडवी मांडणी. आडव्या मांडणीमध्ये आपण अंश आणि छेदामध्ये जी काटाकाटी होते ती करून घेतो. म्हणजे हा शून्य गेला, हा शून्य गेला, म्हणजे 960 या संख्येला आपण 5ने भाग देणार आहोत. 960 भागिले 5 म्हणजे आता भागाकार उभ्या मांडणीने सोडवणार आहोत. ही मांडणी आपल्याला सोपी जाते म्हणून आता 5ने आपण एक अंकी संख्येनं एक अंकी संख्येला भाग देतो. 5ने आपण 9ला भाग देणार. तर या ठिकाणी 5च्या पाड्यामध्ये 9 नाही आहे, पण 9पेक्षा लहान संख्या आहे 5च आहे, जी आहे 1 नंबरला 5 1 5, 9तनं 5 गेले, बाकी उरली 4, वरून घेतले 6. आता 5च्या पाड्यात 45 आहेत का? तर 45 नाही आहे, पण 46 आहे का? तर 46 नाही आहे, 46पेक्षा लहान संख्या आहे 45. 5 9 45, 46मधून 45 गेले, बाकी उरली 1. आता वरून घेतला 0, झाले 10 आणि 5 दुणे 10, 10मधून 10 गेले, बाकी उरली 0. भागाकार आला 192. जास्तीत जास्त किती नोटा मिळतील तर 192, म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 192.
प्रश्न नंबर 7, 3000 या संख्येला कितीने भागले असता भागाकार 85 व बाकी 25 असेल? बघा आता 3000 या संख्येला आपल्याला भाग द्यायचा आहे. भाग दिल्यानंतर बाकी 25 उरायला पाहिजे, पण कोणत्या संख्येनं भाग देणार? तर त्यासाठी आपल्याला पर्यायांचा वापर करावा लागेल. पर्याय क्रमांक 1 45, पर्याय क्रमांक 2 25, पर्याय क्रमांक 3 55 आणि पर्याय क्रमांक 4 35. यातल्या कोणत्या पर्यायाने भाग दिल्यानंतर भागाकार 85 येईल आणि बाकी 25 उरेल? चला तर मग आपण चारही पर्याय सोडूयात. आपण या ठिकाणी बघू शकतो पर्याय क्रमांक 1 म्हणजे 45. 3000 या संख्येला आपण 45ने जर भाग दिला तर भागाकार येतो 66, बाकी उरते 30. म्हणजे पर्याय क्रमांक 1 आहे चुकीचा. पर्याय क्रमांक 2 म्हणजे 25. 3000 या संख्येला आपण जर 25 ते भाग दिला तर भागाकार येतो 120 आणि बाकी उरते 0, म्हणजे पर्याय क्रमांक 2 सुद्धा आहे चूक. पर्याय क्रमांक 3 नुसार म्हणजे 55. बघा 3000 या संख्येला जर आपण 55ने भाग दिला तर भागाकार येतो 54 आणि बाकी उरते 30, म्हणजे पर्याय क्रमांक 3 सुद्धा चुकीचा आहे. म्हणजे पहिले 3 पर्याय जर चुकीचे असतील तर चौथा पर्याय बरोबर असणारच आहे. बघा 3000 या संख्येला आपण पर्याय क्रमांक 4 म्हणजे 35ने भाग दिला तर भागाकार येतो 85 आणि बाकी उरते 25. मित्रांनो हेच आहे आपलं उत्तर. 3000 या संख्येला कितीने भागले असता भागाकार 85 व बाकी 25 असेल तर पर्याय क्रमांक 4. म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 35. प्रश्न नंबर 8, 99 गुणिले चौकट बरोबर 45,045, तर चौकटीत कोणती संख्या असेल? बघा आता 99 या संख्येनं कोणत्या संख्येला गुणल्यानंतर आपला गुणाकार 45,045 येणार आहे, तर त्यासाठी आपल्याला भागाकार करावा लागेल, जो आहे 45,045 भागिले 99. 99 या संख्येनं आपण 45,045 या संख्येला भाग देणार. दोन अंकी संख्येनं दोन अंकी संख्येला भाग द्यायला गेलो म्हणजे 99ने 45ला भाग द्यायला गेलो तर 45 लहान आहे, म्हणजे आपल्याला शून्याचा भाग द्यावा लागेल. आता सुरुवातीला शून्याचा भाग जर आपण दिला तर त्या ठिकाणी उत्तरामध्ये भागाकारामध्ये सगळ्यात अगोदर शून्य येणार आहे, म्हणजे जो शून्य आपण काउंट करत नाही म्हणजे शून्याचा भाग या ठिकाणी देण्याची आवश्यकता नाहीये, दिला तरी पण चालू शकतो. आता आपण 99 या संख्येनं 3 अंकी संख्येला भाग देणार म्हणजे 450ला. मग आता कितीचा भाग जातोय तर 9 1 9, 9 2 18, 9 3 27, 9 4 36, 9 5 45, म्हणजे या ठिकाणी 4चा भाग जाऊ शकतो. 99 चोक 4 9 36, हातचे आले 3, 4 9 36 आणि 3 39, या ठिकाणी 396 म्हणजे बरोबर या ठिकाणी 3 4चा भाग जाणार 99 चोक 396.
भागाकारामध्ये होते वजा बाकी. आता 450 मधून 396 आपण वजा करणार, 10तनं 6 गेले, बाकी उरली 4. या ठिकाणी झाले 4 म्हणजे 14, 14तनं 9 गेले, खाली राहिले 5, बाकी उरली 54. आता वरून घेतले 4, झाले 544. मग आता 99 या संख्येनं आपण 544ला भाग देणार, तर कितीचा भाग जाईल? तर 9 चौक 36, 9 5 45, 9 सक 54, म्हणजे या ठिकाणी 5, 99 गुणिले आपण 5 करणार, 5 9 45, हातचे आले 4, 5 9 45 आणि 4 49, म्हणजे 495 बरोबर. या ठिकाणी 5चा भाग जाणार, 99 5 495. 14तनं या ठिकाणी बघा 4तनं 5 जात नाही, म्हणून या 4कडनं हातचा जर घेतला तर झाले 14, 14तनं 5 गेले, खाली राहिले 9, मग या ठिकाणी 3 होणार, 5कडनं हातचा घेतला झाले 13, 13तनं 9 गेले, बाकी उरली 4. म्हणजे या ठिकाणी 544मधून 495 गेले, बाकी 49 उरली, वरून घेतले 5, आता झाले 495. मग आता 99ने 495ला जर भाग द्यायचा म्हटलं तर कितीचा जातो? तर 5चा, कारण की 99 5 495, म्हणजे 99 5 495, 495मधून 495 गेले, बाकी उरली 0, भागाकार आला 455. म्हणजे बघा 99 या संख्येला जर 455ने गुणलं तर गुणाकार 45,045 येतो, म्हणजे चौकटीत येणारी संख्या आहे 455. म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न नंबर 9, एका संख्येला 15ने भागले असता निशेष भाग जाऊन भागाकार 12 येतो, त्याच संख्येला 16ने भागले तर बाकी किती येईल? बघा एक संख्या आहे ज्या संख्येला 15ने जर भागलं तर निशेष भाग जातो, म्हणजे बाकी 0 उरते आणि भागाकार 12 येतो. या ठिकाणी भागाकार 12 येतो, म्हणजे मित्रांनो ही संख्या आपल्याला माहिती आहे का? तर नाहीये. म्हणजे या ठिकाणची संख्या म्हणजे भाज्य, आपण शोधणार आहोत भाज्य. मग भाज्य आपण कसं काढतो? तर भाजक गुणिले भागाकार, भाजक गुणिले भागाकार म्हणजे भाज्य, म्हणजे आपल्याला या ठिकाणी भाज्य मिळेल. मग आता आपण भाज्य शोधूया, 15 गुणिले 12, तर 12 पंचे 60, हातचे आले 6, 12 1 12, 12 आणि 6 18. मित्रांनो उत्तर आहे 180. म्हणजे या ठिकाणी जी संख्या आहे ना ती आहे 180. म्हणजे 180 या संख्येला जर 15ने भाग दिला तर बाकी 0 उरते, भागाकार 12 येतो. आपल्याला पुढे काय म्हटलंय, त्याच संख्येला म्हणजे 180ला, तीच संख्या म्हणजे 180, त्याच संख्येला 16ने भागले तर बाकी किती येईल? म्हणजे बघा या ठिकाणी 180 या संख्येला आपण 16ने भाग देणार आहोत आणि बाकी किती उरेल ते आपल्याला शोधायचं आहे. 16 1 16, 18तनं 16 गेले, बाकी उरली 2, वरून घेतले 0, झाले 20. पुन्हा या ठिकाणी भाग कितीचा जाणार तर 1चा 16 1 16, 20 मधून 16 गेले, बाकी उरली 4. मित्रांनो आपल्याला उत्तर मिळालेलं आहे, बाकी उरली 4. तर बाकी 4 आहे म्हणजे नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 4. प्रश्न नंबर 10, श्रीकांत ताशी 85 किमी वेगाने गाडी चालवतो. त्याच वेगाने 995 किमी गाडी चालवण्यासाठी त्याला किती तास गाडी चालवावी लागेल? बघा श्रीकांत काय करतो, एका तासामध्ये 85 किलोमीटर गाडी चालवतो. तर त्याच वेगाने त्याला 595 किलोमीटर जर गाडी चालवायची असेल तर त्याला किती तास गाडी चालवावी लागेल ते आपल्याला शोधायचं आहे. त्यासाठी आपल्याला भागाकार करावा लागेल. 595 भागिले 85. बघा 595 या संख्येला आपण 85ने भाग देणार. जी मोठी संख्या आहे जी आतमध्ये लिहिली, लहान संख्या आपण बाहेर लिहितो. बघा आता तुम्ही म्हणता 85न कसा भाग द्यायचा, 85चा पाढा आम्हाला कुठे माहिती आहे? तर या प्रकारचा जर भागाकार करायचा असेल तर आपल्याला थोडं डोकं चालवावं लागतं. थोडक्यात 8 आपण गृहीत धरायचे, हा 8चा पाढा आहे आणि पुढे हे 2 अंक आहेत असं गृहीत धरा. म्हणजे 8 1 8, 8 2 16, 8 3 24, 8 4 32, 8 45, 8 6 48, 8 7 56. म्हणजे 56 म्हणजे या ठिकाणी 59च्या जवळजवळ येते, म्हणजे या ठिकाणी भाग जाऊ शकतो. म्हणजे 85 8 7 56 म्हणजे 85 सत. बघा या ठिकाणी 85ला जर आपण 7ने गुणलं तर बघूया, 7 5 35, हातचे आले 3, 7 8 56, 57 58 आणि 59. मित्रांनो बरोबर आलं, म्हणजे 85 सत 595. बघा 85 सत 595 म्हणजे मित्रांनो आता या ठिकाणी मी उदाहरण तुम्हाला सोडून दिलेलं आहे, पण उत्तर नेमकं काय आलंय ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. या ठिकाणी हा स्वाध्याय नंबर 11.1 संपलेला आहे. पुढचा स्वाध्याय आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. अजूनही बऱ्याच विद्यार्थ्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेलं नाहीये. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.